नव्हती इथं.
हा.
माती नव्हती.
हे राहुलने ऍडजस्ट केलं असेल ना. मला वाटतं, मला इथं इथं फिरले का वाटतं इथं. हे खालचं थोडं आहे ते.
नाही नाही, इथं पण इथं लय खड्डा पडला होता.
चल.
लय जवळ जवळ टाकले.
हा.
जवळ जवळ टाकले.
दाट दाट आहे का?
खड्डा चालू झालंय का? चालू झालंय का जम्पर?
काय प्रॉब्लेम येतोय नाना?
बसावं लागतं त्याच्यावर.
हे माती ओढत नाही का?
का होती?
हा, मग ते गावात होय ना येत? होय, गावात होय नाना वावरात.
आणि मग आपण काय करायला?
काळ काळ दिसतंय चांगलं.
माती चांगली आहे, दगड नाही पाहिजे.
हा?
माती चांगली, दगड नाही पाहिजे.
दगड कुठे येतं?
नाही, थोडं थोडं आहे.
एखादा आता चुकून येतच असतो, एखादा दगड येतच असतो चुकून.
येणार नाही.
हा.
दगड एक येत असतो, तो हुकून उचलला पाहिजे ना.
जास्त आहेत का?
मग.
स्वराज 855. बरेचसे लोक महिंद्राचे फॅन आहेत, हे स्वराजचा फॅन आहे. बरेचसे लोक महिंद्राचा फॅन आहेत, ही स्वराजचा फॅन आहे.
हा. बांधव डोक्याला जरा.
म्हण ना, तोक तोक दगड आले हो, खूप दिसते ह्याच्यात बघ.
हा.
मग ती दगड दिसते. एखादा मोजका दगड आहे तसा, जास्त दगड नाही ते. नशीब डोंगरावर एवढी माती निघू शकते आपल्या.
मापात माती पडली होती ना. लय मातीची गरज नाही यार. लय भारी काम झालं.
मिक्स झाली पाहिजे फक्त मिक्स.
हा.
या ताकद या कसा टायर फिरतोय.
होय, पप्पूदाजी, तिथं आतमध्ये तो बोट घेतो बरं का. हा, इथं मधल्या अँगलला जरा बोट.
इन्स्ट्रक्शन, हात गुतन पेनात हात गुतन. हात गुतला होता काय कोणाचा?
हो.
कोणाचा गुतला होता त्यात?
काय?
हात गुतला होता कोणाचा?
हा, पप्पूदाजी हात त्या जुना ग्रुप नाही का
हा, हे बोर्ड गेला असता परत.
आता आता डॅमेज होईल डायरेक्ट.
जाहिरात झाली.
टायरच फिरतोय. हा, उचलतो उचलतो. बघा, एखादा दगड निघतो यो. हे बघा, नानाचं इन्स्ट्रक्शन एवढंच आहे. जास्त माती टाकायचं काम चाललंय. ही डिगुरे लावलेले थोडे थोडे. तांबडी माती ही मिक्स झाल्यानंतर बेस्ट होईल.